सारा संत बाळा प्रसन्न वीर राजकुमार मानवर डोंबाळवाडी आणि सात लाई तुझावणी प्रसन्न शंकर ग्रुप संसद हिंगणेवाडी. हा या मैदानातला चार सुटला, चार सुटला. त्यातली एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या. राखीव तासाला गाडी पळते. कडेला उभे राहिलेले प्रेक्षक लक्ष असू द्या पुढं. इकडे आड्याल दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल काजडकर आणि पड्याल पडस्थळकर आणि शेवटच्या क्षणी काजडकरांचं निर्वाद वर्चस्व पटकवलं का? निकाल गेला कॅमेराकडे, कारण दोघात लढत झाली. आड्याल पळाले काजडकर आणि पड्याल पळाले पडस्थळकर. या खाली गेलेले पंच आपण वर या. तुम्ही वर आल्याशिवाय निकाल जाहीर होणार नाही. तुम्ही इकडे वर या परदेशी.
ओके, नाही नाही, मेसेज करून पाठवा पुन्हा बाकी.
अण्णा रंदे प्रसिद्ध खोंडांचे व्यापारी यांच्याकडून समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.